आज माझ्यासोबत आहेत श्याम डाबरे, जे की बारी समाजाचे नेते आहेत या परिसरातील आणि बारी समाजाच्या अनुषंगानं किंवा या समाजाला राजकारणात सत्तेत वाटा मिळावा असं ज्यांना अगदी पहिल्यापासून वाटते त्यापैकी एक म्हणजे श्याम डाबरे. मध्यंतरी बारी महासंघाच्या रमेशचंद्र घोलप यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलनं झाले त्या प्रत्येक आंदोलनामध्ये श्याम डाबरे यांचा सहभाग राहिलेला आहे. त्यामुळे अलीकडच्या अधिवेशनामध्ये जे काही बारी समाजाच्या अनुषंगानं वैधानिक विकास मंडळ किंवा विकास मंडळ आणि रुपलाल महाराजांचं राष्ट्रीय स्मारक जे अंजनगाव ठिकाणी होण्याचं शासनाने घोषित केलं, तर यामध्ये श्याम डाबरे आणि त्यांच्या समाजाच्या वतीनं त्यांचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. तर असं असताना आज जलम मतदारसंघाचे किंवा जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांचं जंगी स्वागत त्यांच्या वरुडबकाल गावात झालेलं आहे आणि समाजाच्या वतीनं हे स्वागत होत असताना या ठिकाणी श्याम डाबरे यांच्या त्या अनुषंगानं काही प्रतिक्रिया ते आपल्याशी देणार आहेत. श्यामभाऊ, तुम्हाला काय सांगता येईल या अनुषंगानं?
गेल्या कित्येक दिवसापासून बारी समाजाच्या उत्थानासाठी बारी मा हा महासंघ स्थापन केला आहे.
हं. हं, हं. हं. बरोबर.
या अगोदर अमरावतीलासुद्धा या समाजाचा मोठा मेळावा काही वर्षापूर्वी झाला.
हं, हं.
त्यानंतर अलीकडच्या काळामध्ये शेगाव इथे हा आताच दोन चार महिन्या अगोदर मेळावा झाला.
हं. हं, हं.
यासाठी बारी समाजाच्या मागण्यासाठी हा बारीमहासंघ आहे, हा सातत्यानं लढा देत राह राहून राहिला आहे, लढा देऊन राहिला आहे.
हं, हं. हं, हं. हं. बरोबर.
त्याकरिता बारीसमाज हा महाराष्ट्राच्या सातपुड्याच्या दोन्ही पायथ्याशी असून पूर्ण महाराष्ट्रामध्ये विखरलेला आहे.
हं. हं. बरं.
तसा जवळपास विधानसभेच्या पंधरा मतदारसंघ हा बारीबहुल मतदारसंघ आहेत.
बरं.
त्यामुळे अंजनगावापासून अमरावती, नागपूर, रामटेक ते इथं धुळ्यापर्यंत हा बारीसमाज बहुसंख्य आहे.
हं. हं, हं. हं, हं. बरं.
आम माझे आमच्या समाजाचा पान व्यवसाय असल्यामुळे हा सातत्यानं जिथं डोंगर असेल त्याच्या पायथ्याशीच यांना वास्तव्य केलेलं आहे.
हो, हो. हं. राहिलं. हं, हं, हं.
कारण डोंगराच्या पायथ्याशी पाणी असते आणि जो आमचा पारंपरिक व्यवसाय आहे विळ्याच्या पाण्याचा, त्याकरिता लागणारा कच्चा माल हा डोंगरामधून भेटतो, जसे बांबू, गवत.
हो. हं. हं, हं, हं. हं, हं. गवत. हं, हं.
याकरिता याचं हजारो वर्षापासून या परिसरामध्ये वास्तव्य आहे.
वास्तव आहे. हं, हं, हं. आता असं असताना मग या समाजाच्या उन्नतीसाठी काही व्हावं यासाठी जे काही प्रयत्न तुमचे गेल्या सातत्यानं पंधरा वीस वर्षापासून सुरू आहेत त्यावर काय सांगता येईल?
गेल्या पं पंचवीस ते तीस वर्षापासून
हं.
या महाराष्ट्रामध्ये जो सर्व हे बारी समाज सर्व उघड्या डोळ्याने पाहतो आहे, बा बारी समाजाच्या शेतीतलं पाणी गेलं, पानतांड्याचा जो व्यवसाय होता हा डबघाईच नाही म्हणजे बुडालाच आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
हं. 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 बरोबर. हं, हं.
त्यामुळे हजारो युवक युवती आणि बारीसमाज हा आता याचं निष्प्रभ झाला आहे.
हं, हं. हं, हं. बरं.
हा जो असणारा यांचा व्यवसाय होता त्यामुळे याची आर्थिक परिस्थिती फार बिकट झाली आहे.
हं, हं. बरोबर.
त्यामुळे समाजाला एखादं मंडळ असावं.
बरोबर.
शिकली सवरलेली मुलं मुली आज नोकऱ्या तर नाहीच आहेत जवळपास, त्यामुळे तुटपुंज्या या हा जो असणारा व्यवसाय डबघाईस आल्यामुळे शासनाकडून या युवकांना युवतींना या मंडळाकडून कर्ज भेटून हे युवक छोटमोठे व्यवसाय करून आपल्या पायावर उभे राहिले पाहिजे.
हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं. हं. हं, हं. बरोबर. हं. हं. हं.
याकरिता आम्ही हे सातत्यानं मागणी धरून लावून धरली.
हं.
पहिला पहिला याकरिता हा जो मेळावा घ्यायचा होता पुऱ्या महाराष्ट्रामधून पुऱ्या भारतामधून शेगावला जे लोक आले होते, म्हणजे तामिळनाडूपासून तर आंध्र प्रदेशपासून तर उत्तर प्रदेश, दिल्ली, केरळपासून, तर या मेळाव्याकरिता पहिली मीटिंग अंजनगावला झाली.
हं. हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. बरं.
तिथल्या नेतृत्वानं त्यांच्या ज्या काही समस्या होत्या, नगरपालिकेची निवडणूक होती, त्यामुळे त्यांनी हा मेळावा आमच्या इथं न घेता तुम्ही इतरच ठिकाणी घ्या, त्यामुळे हा जातीवाद दिसेल लोकांना, म्हणून त्यात खोडा घातला अंजनगावच्या ज्या नेतृत्वानं.
हं. बरं. हं, हं. बरं.
आजच ते या याकरिता मंडळ भेटे भेटे तर पुढे आहेत आणि दाखवून राहिलं की हे आमच्यामुळे झालं, आमच्यामुळे झालं.
हं, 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 हं. असो, पण एकंदरीत तुम्ही समाजाच्या अनुषंगानं जी काही मागणी केली आणि रुपलाल महाराजांचं राष्ट्रीय स्मारक आणि बारी समाज उन्नती किंवा बारी समाजाच्या विकासासाठी म्हणून जे आर्थिक मंडळ मागितलं, ह्या दोन्ही मागण्या तुमच्या विधानसभेमध्ये यावेळेस मंजूर झालेल्या आहेत. त्यामुळे ह्या मंजूर झालेल्या मागणीसाठी आपल्याला सध्याच्या सरकारातल्या कित्येक लोकांनी कसं किंवा राजकारण्यांचं कसं सहकार्य मिळालं?
हा मेळावा घ्यायच्या अगोदरच
हं, हं.
आमदार साहेबांनी तो स्थानिक आमदारांनी तो विधानसभेमध्ये प्रश्न मांडला की बारी समाजाला एक इथं भारतमध्ये विखुरलेला भारतामध्ये विखुरलेला बारी समाज आहे.
स्थानिक आमदार. हं. बरोबर. हं, हं.
आमचं बारी समाजाचं दैवत आहे संत रुपलाल महाराज आणि अंजनगाव हे त्यांची कर्मभूमी राहिली आहे.
हं, हं. हो. बरोबर.
तसे प्रॉपर हे जळगाव खानदेश मनूरचे आहेत, पण सातत्याने त्यांची भ्रमती असे भजन कीर्तन करून आणि समाज प्रबोधन करून गाडगेबाबासारखं प्रबोधन करून तर या समाजाचं गाडगेबाबाची संत रुपलाल महाराजांची विठ्ठलाच्या पायाशी अंजनगावला त्यांची समाधी आहे आणि यांचं इथं मोठं स्म स्मारक व्हावं, ही राष्ट्रीय स्मारक व्हावं आणि र संत रुपलाल बाबा बाबांना राष्ट्रसंत हा शासनाच्या मार्फत दर्जा भेटावा याकरिता आम्ही सातत्यानं प्रयत्न करून राहिलो.
हं, हं. हं, हं. बरं. हं, हं, हं. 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 बरं. राष्ट्रीय स्मारक व्हावं. हं. हं. बरं.
आणि पहिली जे मीटिंग अंजनगावला झाली त्यामध्ये मी प्रामुख्यानं हजर होतो आणि मोजकेच पंधरा ते वीसच लोक होते त्यात.
हं, हं, हं. बरं.
आणि कोणतेही बी क्रिया प्रतिक्रिया संघटना असो किंवा आंदोलन असो त्यामध्ये सुरुवातीला लोक येत नसतात आणि त्याचा जे जे मग पुढे वाढत वाढत जात असते, लोकांना विचार पटले तर तसा हा विचार आमचा लोकांना पटला, बारी समाजाच्या लोकांना, यांनी लोकांनी भरपूर अशी त्याच्यात मदत केली, तनमन धनाने मदत केली आणि सत्तर ते अस्सी हजार लोकांचा मेळावा हा शेगावला पार पडला.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. बरं. हं, हं. हं, हं, हं. हं. बरं. हं, हं, हं. हं, हं. मग या शेगावच्या मेळाव्यातून राजकीय राजकारणी लोकांनी तुमच्या समाजाची ही एकूण हे संख्या, लोकसंख्या आणि याचा राजकीय दबाव निश्चितच शासनावर पडला आणि म्हणून तेव्हापासून जी तुमची जी मागणी होती ते अलीकडच्या हिवाळी अधिवेशनामध्ये, आता या पावसाळी अधिवेशनात मंजूर केली आहे. याबद्दल तुम्हाला कुठल्या नेत्यांचं सहकार्य मिळालं? सध्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, तुमचे स्थानिक आमदार असतील, काही माजी खासदार वगैरे असतील, यावर तुम्हाला काय सांगता येईल?
आपण बारी समाजाने बहुसंख्य सर्वच नेते तिथे बोलावले होते.
हो.
भारिप बहुजन संघाचे प्रकाश आंबेडकर काय असो, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असो, उप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असो किंवा अजितदादा असो, त्यामध्ये प्रामुख्यानं माजी रेल्वेमंत्री दानवे साहेब आले होते, प्रकाशजी आंबेडकर साहेब आले होते आणि आपले काँग्रेसचे विरोधी पक्ष नेता विजय वट्टीवाड वट्टेटीवार आले होते आणि सर्व जवळपास नेते आले होते.
हो. हो. देवेंद्र फडणवीस. बरं. हं, हं. हं, खासदार. हो, हो. हं, हं.
त्यामध्ये हा प्रश्न जरी विधानसभेमध्ये स्थानिक आमदारांनी मांडला, पण त्यावर चार पाच महिने होऊन गेल्यावर यावर थोडा थांबा भेटला.
हं. हं, हं. हां, हां. बरं.
म्हणून माझ्या लक्षात आलं की हे सातत्यानं हे चिंगारी पेटवत राहावी आणि शासनाला याची आठवण राहावी, त्याकरिता संग्रामपूर तालुक्यामध्ये पुऱ्या महाराष्ट्रामधून पहिल्यांदा मी निवेदन तयार केलं आणि बारी समाज तिथं हजर झाला आणि त्या जळगाव जामोदमध्ये श्रीकृष्ण केदारांनी निवेदन दिलं.
हं. हं. बरोबर. हां, हां, हां. हं. हं. बरं.
हां, आणि त्यानंतर ठरवलं आम शासनाने की आपल्याला या यांना आता हे आंदोलन पेटणार आहे.
हं, हं, हं. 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 हं, हं, हं. हं.
तर आम्ही त्यांचं सांगितलं होतं की आम्ही आता नि निवेदनं वगैरे काही देणार नाही.
हं. हं, हं, हं.
आम्हा त्याच्यानंतर शेगावला मिटिंग झाली, त्यामध्ये बारी समाजानं ठरवलं की आता अभी नाही तो कभी नाही.
हं, हं. बरोबर.
त्यामुळे हा आता आपल्याला भेटो अगर ना भेटो, आपल्याला आंदोलनाचा पवित्रा घेतल्याशिवाय हे गोष्ट तरी साध्य होणार नाही असं मला तरी वाटते.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं. पण त्या अनुषंगाने मग मध्यंतरी एस डी ओ जळगाव जामोद यांच्या कार्यालयासमोर एक हे आंदोलन झालं घोलपांच्या नेतृत्वाखाली. त्या ठिकाणी घोलपांनी असा एक इशारा दिला होता की यावेळेस जर सरकारने आम्हाला दिलं नाही तर राज्यातील पंधरा मतदारसंघामध्ये आमचा समाज आहे, तर हा पंधरा मतदारसंघातला बारीसमाज हा सरकारला किंवा सत्तारूढ पक्षाला किंवा येणाऱ्या निवडणुकीमध्ये काहीतरी चमत्कार दाखवेल. त्यामुळे तुम्ही आणि घोलप यांच्या संयुक्त विद्यमान झालेली ते जे अधि त्यावेळेचं जे आंदोलन होतं याचा धसका सरकारने घेतला असं वाटते का?
निश्चितच तुम्ही कोणतंही आंदोलन असो, कोण्या पक्षानं करो, कोण्या संघटनेनं करो किंवा जनरली माणसानं करो, हे शासनाच्या विरोधात असतेच असा माझं ठाम मत आहे.
हं. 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 हं, हं. हं, हं. हो. बरं.
त्याकरिता आंदोलन करायच्या अगोदर बारी समाजाच्या सर्व लोकांची एक बैठक म्हणून संत रुपलाल महाराज सभागृह जळगाव जामोदमध्ये बैठक घेण्यात आली.
हं. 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 हो.
त्यामध्ये शेतीचे कामं असल्यामुळे, हा कष्टकरी समाज असल्यामुळे तिथं मोजकेच पंधरा ते वीस समाज बांधव हजर राहिले प्रमुख म्हणून.
हं. बरोबर. प्रमुख. हो. हं, हं, हं.
आणि त्यांच्यात काही लोकांचं असं म्हणणं होतं की हे आंदोलन करणं आपल्याला परवडायसारखं नाही आहे.
हं. हं, हं.
मग त्यामध्ये काही लोकांची थोडीफार बाचाबाचीसुद्धा झाली.
हं, हं, हं.
त्यावर मी असं त्यांना सांगितलं की हा निर्णय समाज घेईल, हा आंदोलन घ्यायचा अगर न घ्यायचा.
हं. बरोबर. हं, हं.
एका पार्टीला करा म्हणायचं होतं की आंदोलन झालं नाही पाहिजे, एकांना म्हणायचं असं की झालं पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणून जे जे दोन गट होते त्यांना मी चूप केलं आणि त्यांना म्हटलं की हा निर्णय समाजाचा आहे.
हं. बरं.
आणि मी तिथं समाजाला प्रत्येक लोक जे हजार लोक होते प्रतिनिधी समाजाचे, की त्यांना मी विचारलं की आंदोलन करायचं आहे काय, आणि मला तर करायचं आहे म्हटलं, नाही आंदोलन करायचं असेल तर मी इथून निघून जातो माझ्या इथं घरी, मला हे अशा गोष्टी पटत नाही.
बरं. हं, हं. हं, हं. हं, हं. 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 हं, हं.
पण त्यांनी मला बसवलं त्या सर्वांनी, समाधान नामदार असो, सुभाष हागे असो आणि तुकाराम काळपंडे असो, की ते म्हणे तुमचा विचार सांगा पहिले.
बरं. हं, हं. हं, हं. हं.
मग मी त्यांचं सांगितलं की म्हटलं बा आपल्याला आता मंडळ भेटत नाही हे जवळपास निश्चित आहे, आपल्याला आता आंदोलन केल्याशिवाय गत्यंतर नाही.
बरं. हं. हं, हं, हं.
त्याकरिता पहिल्यांदा या समाजा बांधवाचं जळगाव जामोद एस डी ओ कोर्टापुढे आंदोलन करायचं, धरणे आंदोलन करायचं ठरवलं.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर त्याचा पुढचा टप्पा हा कलेक्टर ऑफिसमध्ये, बुलढाण्यामध्ये आणि ज्या ज्या जिल्ह्यात बारीसमाज आहे त्यांनी त्या त्या जिल्ह्यात कलेक्टर ऑफिसमध्ये आंदोलन कर आंदोलन, धरणे आंदोलन अधिक न सांग म्हणजे आंदोलन कसं करायचं नाही हे शासनाला सांगायचं नाही, आम्ही आमच्या मनात काय येईल हे आम्ही असं आंदोलन करू, हे आम्ही शेगावच्या मिटिंगमध्ये ठरवलं होतं.
हं. हं, हं. हं, हं. हं. निवेदन द्यायचं. हं. हं, हं. हं. बरं. हं, हं, हं.
त्यामुळे पत्रकारांनी तिथून विचारलं की तुम्ही कोणतं कोणतं आंदोलन करणार आहे.
हं.
म्हटलं आंदोलन आम्ही कोणतंही करू शकतो, विहिरीत उतरू शकतो, टावरवर च चढून तिथंही आंदोलन करू शकतो, रेल्वेखाली झोपूही शकतो, ते आंदोलन नका विचारू आम्हाला.
हं, हं. बरोबर. बरोबर. हं, हं, हं. हं,
तर आम्ही कोणालाही सांगितलं नाही आंदोलन केलं करणार आहोत असं म्हणून.
बरं.
मग त्याच्यानंतर बुलढाण्याला ठरलं होतं, त्याच्यानंतर मुंबईलासुद्धा आझाद मैदानावर अशाच प्रकारचं आंदोलन करायचं या आपल्या या बारी समाजाच्या
आझाद मैदानावर हे हे तुमची नीती ठरली असतानाच खऱ्या अर्थानं मग घोलपांच्या नेतृत्वाखाली जळगाव जामोद येथे ठरलं आणि घोलपांनी तिथेच एक एल्गार पुकारला होता आणि तेथून मग अधिवेशन काळ हो जवळच होता, अठ्ठावीसला किंवा काय त्या तारखेला म्हणजे विधानसभेमध्ये अर्थसंकल्प मंजूर होणार होता आणि या अर्थसंकल्पातूनच तुमच्या मागण्या तुमच्या या आंदोलनाची दखल घेऊन मंजूर झाल्या आणि त्याची राज्यभर एक चांगली चर्चा बारी तुमच्या बारी समाजामध्ये आहे. ठिकठिकाणी संबंधितांचा, घोलप साहेबांचा आणि तुमच्या चाहत्यांचा असा वेळोवेळी चांगला सत्कार झालेला आहे. आणि आता आता तुम्हाला मला शेवटचं एक सांगा की तुम्हाला आता समजा मंडळ तयार झालं किंवा राष्ट्रीय स्मारकसुद्धा होणार आहे, पण आता तुम्हाला या मंडळाच्या अनुषंगानं काय सांगता येईल तातडीनं? निधी निधी
या मंडळाकरिता असे बरेच अजूनही मंडळ होऊ शकतात आणि आहेत.
हां
इतरांना तुम्ही ज्या मंडळांना जसा भरपूर निधी दिला आहे, बार्टी असो, अधिक अण्णासाहेब विकास मंडळ असो, या मंडळाला पाचशे कोटीच्या वर तुम्ही निधी दिला पाहिजे.
हां हो.
नाहीतर मोजका पाच पन्नास शंभर कोटी निधी देऊन या समाजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रयत्न करू नका.
बरं.
हा समाज आधीच तर खवळलेला आहे आणि निधी दिला नाही, मंडळ सुरू लवकर कार्यान्वित केलं नाही, नाही तर आता पुढच्या निवडणुका आहेत, महिना दोन महिन्यानं आपल्या निवडणुका लागू शकतात आणि हे फक्त मंडळ कागदावरच नाही राहिलं पाहिजे.
बरोबर. बरोबर आहे.
त्याकरिता शासनानं या मंडळ लवकरात लवकर कार्यान्वित करावं आणि याला भरपूर पाचशे कोटीच्या वर निधी द्यावा द्यावा अशी ही बारी समाजाची मागणी आहे.
ठीक आहे. निश्चितच या निमित्तानं बारी समाजासाठी निर्मित झालेल्या त्या विधानिक किंवा ज्या संवैधानिक वैधानिक विकास मंडळ किंवा आणि बारी समाजाच्या त्या दैवत असणाऱ्या त्या रुपलाल महाराजांचं राष्ट्रीय स्मारक या दोन्ही बाबींना आगामी काही दिवसात गती आली पाहिजे आणि मोठ्या प्रमाणात निधी या समाजाच्या या मंडळामध्ये असला पाहिजे की जेणेकरून बारी समाजातील तरुणांना, युवकांना, शेतकऱ्यांना त्याचा लाभ आगामी काही दिवसानं दिसायला लागेल, अशा पद्धतीचंच या अनुषंगानं सांगणं आहे. आणि त्यासाठी म्हणून श्याम डाबरे आणि इतरांनी हा जो परिश्रम घेतलेला आहे त्यामुळे निश्चितच शासनाला म्हणजे पर्यायानं मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील, यांना एक प्रकारे एक सूचनाच त्यांनी या निमित्तानं किंवा एक छोटा इशारा म्हणता येईल अशा पद्धतीचा या निमित्तानं दिलेला आहे. श्यामराव, तुम्ही आप माझ्यासोबत आलात, एक चांगली प्रदीर्घ मुलाखत दिली, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.